नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर महिन्याचे वेतन अदा करणे संदर्भात राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनातून प्राप्त झालेल्या देणगीच्या अनुषंगाने सर्व शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास फॉर्म 10 BD मध्ये सादर करणे अनिवार्य असून सदर माहिती गोळा करण्यासाठी प्रशासकीय विभागांनी त्यांच्या विभागातील व त्यांच्या अधीनस्थ येणाऱ्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची माहिती सोबत जोडलेल्या परिशिष्ट ड मध्ये नमूद केल्यानुसार संकलित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर माहिती मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष तसेच मुख्यमंत्री सचिवालय यांना एकत्रितरित्या न चुकता donationscmrfmh@mah.gov.in या ईमेलवर एक्सेल फॉर्मॅटमध्ये दिनांक 25 नोव्हेंबर 2025 पूर्वी उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर माहिती पाठवण्यास विलंब झाल्यास त्या विलंबाची जबाबदारी संबंधित प्रशासकीय विभागाची राहील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर सदर परिशिष्ट ड मध्ये अनुक्रमांक, अधिकारी कर्मचाऱ्याचे नाव, पत्ता, PAN card number, Aadhaar card number, देणगीची रक्कम सदर तपशील नमूद करण्यात आले आहे. सदर तपशिलाप्रमाणे माहिती देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.